एकोणतीस सुटला, एक सुट्टीला झेंडा पंचाच्या अंगावरती गेला, झेंडा पंच पळाले. इकडे आता दोघात लढत चालवले. कडेला उभं राहिलेले म्हातारा बाबा, ए लुंगीवाले बाबा या बाजूला, पुढे उभं राहिलेले या बाजूला गाडी पळते कडेला गेल्यात, परंतु कडेला उभं राहणार आहे सावध उभं राहा. अतिशय सुंदर आणि दादा पाच निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक एकोणतीस निकाल तास क्रमांक चार वर धावलेली गाडी श्री सद्गुरु संत बाळा प्रसन्न श्री सिद्धनाथ प्रसन्न सागर शेठ कटरे आनंद पॉवर प्लस कराड आराधना बार खरसुंडी या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचा चालकाचं अभिनंदन. बैलाची नावं सांगून जा.
सुंदर अशी गाडी पळाली लेंगरेकरांच्या भुयालची गाडी, गाडी सेमीसाठी पात्र.
वळवा माग तीस लावून घ्या. तीस मध्ये एकला मधुकर दाजी गायकवाड बलवडी भवानी माळा. दोन नंबर होते काळ भैरव प्रसन्न अर्जुन निकम चिंच.